नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच कल्याण डोंबिवली या परिसरातल्या नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात कोरोनाचा जो कहर आहे तो आटोक्यात येण्याचं नाव घेत नाहीये. आज कोरोनाचे तब्बल पाचशे ऐंशी रुग्ण आणि सहा जणांचा मृत्यू ही आकडेवारी समोर आलेली आहे. खरं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातली ही आकडेवारी निश्चितपणे या परिसरातल्या नागरिकांसाठी चिंतेची बाब आहे. ही साखळी तोडणं गरजेचं आहे आणि ही साखळी तोडल्याशिवाय हा कोरोनाचा जो फैलाव आहे तो रोखणं शक्य होणार नाही. पण रोज जे आकडेवारी येते ती मात्र नकारात्मक आहे आणि मृतांचा आकडा सुद्धा हळूहळू वाढतोय. यामुळे या सगळ्याबद्दल अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. प्रदीप भणगे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रदीप, साखळी तुटत नाहीये हीच कल्याण डोंबिवलीकरांची सगळ्यात मोठी चिंता आहे.
अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं तर एकूण पेशंट जर बघितले तर दहा हजारच्या वरती आकडा गेलेला आहे. डिस्चार्ज चांगले होत असले तरी आजचा जो आकडा हा पाचशे ऐंशी आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून लॉकडाऊन आहे, मात्र लॉकडाऊन मध्ये सुद्धा जो कडक लॉकडाऊन असावा त्या प्रकारे तो झाला नाहीये. अनेक वेळा नागरिक हे सकाळच्या टायमाला फिरताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे मुंबईत जो जाणारा वर-, कामाला जाणारा वर्ग आहे हा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपण बघितलं तर पोलीस असतील, रेल्वेमध्ये काम करणारे असतील, मीडियातले असतील आणि अनेक ठिकाणचे जे अत्यावश्यक सेवा देणारे लोक आहेत ते पण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कल्याण डोंबिवलीचा आकडा हा वाढताना दिसतो आहे. आपण एकीकडे बघितलं तर हॉस्पिटल आणि जी आहेत ही क-, कमी पडत आहेत, त्यामुळे आयुक्त स्वतः आता काही शाळा सुद्धा, अ, घेण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे त्या तिकडे सुद्धा क्वारंटाईन होण्याची, अ, शक्यता वर्तवली जात आहे. आ-, आता हा कोरोनाचा आकडा मोडण्याची आता गरज आहे.
नक्कीच. धन्यवाद प्रदीप, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तिकडे उपराजधानी नागपूरमध्ये मध्यवर्ती कारागृह कोरोनाचा नवा हॉटस्पॉट ठरू लागलाय. मध्यवर्ती कारागृहात तब्बल एकशे बत्तीस रुग्ण पॉझिटिव्ह आढळलेत. एका आठवड्यात कारागृहातील रुग्णांची संख्या दोनशे पंचाहत्तर वर जाऊन पोहोचली आहे. तर नागपुरात कोरोना बाधित रुग्णांची संख्या दोन हजारापेक्षा जास्त झाली आहे. एक नवा हॉटस्पॉट समोर आलेला आहे मध्यवर्ती कारागृह. प्रशांत मोहिते आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय कारण आहे की सुरुवातीपासून लक्षात आलं होतं की कारागृहामध्ये फैलाव होतोय, पण आणखी तो रोखता येत नाहीये?
विलास, नक्कीच मध्यवर्ती कारागृहामध्ये आज सर्वात मोठा आकडा आलेला आहे. एकशे बत्तीस पॉझिटिव्ह रुग्ण आढळले असून मध्यवर्ती कारागृह एक नवीन हॉटस्पॉट बनत आहे. हे एकशे बत्तीस कोरोना एकशे बत्तीस जे रुग्ण आलेले आहे हे सर्वच्या सर्व कैदी असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे आणि हा सगळ्यात मोठा हॉटस्पॉट बनलेला आहे.
मध्यवर्ती कारागृहामध्ये लॉकडाऊन दरम्यान संपूर्ण लॉक संपूर्ण जेल लॉकडाऊन करण्यात आलं होतं. दोन शिफ्ट सुद्धा लावण्यात आल्या होत्या. पंधरा दिवस एक टीम आणि पंधरा दिवस दुसरी टीम असे काम करायची आणि कोणालाही बाहेर येता येऊ न देता आणि कोणाला बाहेर न जाऊ देता असं सुद्धा ड्युटी लावली होती. पण तरी सुद्धा हा कोरोनाचा कुठून शिरकाव झालेला हे अजूनही माहिती मिळत नाही आणि खूप मोठा हॉटस्पॉट बनलेला आहे. आता कोरोना रुग्णांची संख्या ही दोनशे पंच्याहत्तरच्या वर जाऊन पोहोचलेली आहे आणि खूप मोठी चिंता वाढलेली आहे सेंट्रल जेल.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. मुंबई गोवा महामार्गावर कशेडी घाटात दरड कोसळली आहे. धामणदेवी गाव हद्दीत ही दरड कोसळलेली आहे. महामार्गावरची वाहतूक त्यामुळे निश्चितपणे बंद झालेली आहे. पोलादपूर पोलीस आणि एल एन टीचे टीम या घटनास्थळी दाखल झालेली आहे. खरं तर अत्यंत रहदारीचा हा सगळा भाग आणि दरड कोसळल्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. मोहन जाधव आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहन, साधारण कधीपर्यंत ही दरड बाजूला केली जाऊ शकते आणि वाहतूक सुरळीत होऊ शकते?
रायगड जिल्ह्यात काल तीन दिवसापासून सतत पाऊस पडतोय. काल जे पर्यायी मार्ग जो होता नातूनगर विन्हेरे मार्गे जो रोड होता त्या ठिकाणी दरड कोसळला होता, तासांनी क्लिअर करण्यात आलं. परत आज सकाळी दरड कोसळलं, परत क्लिअर करण्यात आलं. आणि हा जो मुंबई गोवा हायवे कशेडी मार्गे नातू ना कशेडी मार्गे जो धामणदेवीच्या येथे परत आज पाऊस खूप होता म्हणून परत दरड कोसळलेली आहे. एक तास उलटून गेला, मोठी दरड आहे, तिथे एल एन टी आणि पी डब्ल्यू डीचे लोक, पोलीस पण आहेत, वाहतूक बंद झालेला आहे. अजून हे जे दरड काढण्याचं अजून एक तास लागेल, एक तासानंतर वाहतूक सुरू होईल, सुरू सुरळीत होईल. आणि हा वारंवार हे दरडीचं ते महाड तालुक्यात हे अशा घटना घडतात. खूप तीन दिवस तीन ते चार दिवसापासून सतत पाऊस पडतोय म्हणून हे दरडी या रस्त्यांवरती येत आहेत. पण हे पी डब्ल्यू डी आणि पोलिसां यंत्रणा त्या ठिकाणी जाऊन हा रोड क्लिअर करतायत.
नक्कीच
एक तासांनी वाहतूक सुरू होईल.
धन्यवाद मोहन, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राज्यातील पदवीच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा होणार की नाही या संदर्भात युजीसी विरुद्ध राज्य सरकार असा वाद आता शिगेला पोहोचलाय. परस्पर विरोधी भूमिका असल्यानं एकीकडे विद्यार्थी संभ्रमात आहेत तर दुसरीकडे राज्यात शिवसेना विरुद्ध भाजप असा सामनाही सुरू आहे. पाहुयात स्पेशल रिपोर्ट.
सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत ह्या एक्झाम होऊ शकत नाही हे कुलगुरूंचंच म्हणणं आहे. आणि उद्या ह्या परीक्षा डिक्लेअर केल्यानंतर विद्यार्थीच जर परीक्षेला आले नाही तर युजीसी पुढे काय करणार आहे?
युजीसीनं पत्राद्वारे परीक्षा घेण्याचे आदेश दिल्यावरही राज्य सरकार पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा न घेण्यावर ठाम आहे. त्यामुळे युजीसी विरुद्ध राज्य सरकार असा सामना अधिक तीव्र होणार आहे. राज्यातील विरोधी पक्ष भाजपनंही कुठल्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेतल्याच पाहिजेत अशी आग्रही भूमिका घेतली आहे.
परीक्षा होणार का नाही, राज्य शासनाने काय निर्णय घेतला याची कुठलीच स्पष्टता नाही, मुलांचा गोंधळ वाढवला. आजची पत्रकार परिषद म्हणजे काय होतं, तर आदित्य ठाकरेंच्या बालहट्टासाठी परीक्षा रद्द करत नसून कुलगुरूंचं म्हणणं आहे म्हणून करतो हे दाखवायचा फार्स होता. माझी विनंती एवढीच आहे की विद्यार्थ्यांचा उदय होऊ द्या आणि सामंतशाही संपू द्या.
कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने परीक्षा रद्द करत असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. मात्र ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी पर्यायही उपलब्ध ठेवणार असल्याचं राज्य सरकारनं म्हटलंय.
पदवी प्रदान करणार आहोत त्याच सरासरी बेसवर एटी केटीच्या विद्यार्थ्यांना देखील पास करावं अशी शिफारस तेराच्या तेरा कुलगुरूंनी शासनाकडे केलेली आहे आणि ती आज माझ्या हातामध्ये आहे. दुसरं त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जर ही सरासरी काढून विद्यार्थी पास होत नसेल तर त्याला ही कोविडची सिच्युएशन लक्षात घेता विद्यापीठाच्या अंतर्गत ग्रेस मार्कची जी प्रोव्हिजन आहे ती ग्रेस मार्क द्यावे आणि त्याची एटीकेटी मुक्त करावी अशा पद्धतीची शिफारस ही या समितीनं शासनाकडे केलेली आहे.
परीक्षा रद्द केल्यास विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक जगात अडचणी येतील, त्या येऊ नयेत यासाठीच परीक्षा घेण्याची मागणी विरोधी पक्ष भाजपनं केली आहे.
आम्ही कुलगुरूंशी चर्चा केली नाही, आम्ही कुलगुरू महोदयांना कुठची गोष्ट विचारली नाही किंवा विचारत नाही. हा जो काय एक अपप्रचार केला जातोय हा चुकीचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अध्यक्षतेखाली आणि राज्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये किमान या सहा सात महिन्यामध्ये पाच ते सहा वेळा विविध गोष्टींसाठी आम्ही कुलगुरू महोदयांची चर्चा केली, व्हीसीवर चर्चा केली आणि मागच्या आठवड्यापासून एक नवीन उपक्रम आम्ही सुरू केला आहे, तो म्हणजे प्रत्येक विद्यापीठाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्यांची बैठक व्हीसीवर लावायची आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा एक कार्यक्रम आम्ही दोन आठवड्यापासून हातामध्ये घेतला आहे.
या सगळ्यात विद्यार्थ्यांमध्ये मात्र परीक्षा आहे किंवा नाही याबद्दलचा संभ्रम कायम आहे.
कोरोनामुळे पदवी परीक्षेच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांच्या परीक्षा रद्द करणे हा खरं तर एक लोकप्रिय निर्णय आहे. मात्र या लोकप्रिय निर्णयाचं श्रेय कुणालाही मिळू नये यासाठीच खरं तर राजकारण्यांचा हा खेळ सुरू आहे का? आणि या खेळामध्ये सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील ते पास नापास होतील, मात्र भरडले जात आहेत ते आपले विद्यार्थी. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह उदय जाधव, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगल्यावर शिवसेनेच्या मंत्र्यांची एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत आदित्य ठाकरे, एकनाथ शिंदे, अनिल परब, गुलाबराव पाटील, दादा भुसे, उदय सामंत, शंभूराजे देसाई हे मंत्री उपस्थित होते, तर इतर मंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून उपस्थित होते. कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू असताना शिवसेनेचे मंत्री पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यात काय उपाययोजना सुरू आहेत, तसंच त्यांच्या मंत्रालयातील कामकाजासंदर्भात आढावा घेण्यात आल्याचं नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं.
पालकमंत्री होते, त्याच्यामध्ये आढावा घेतला, काही उपाययोजना ज्या आहेत आणखी काही करावं लागेल त्याच्या देखील सूचना पालकमंत्र्यांनी, मंत्र्यांनी मुख्यमंत्री महोदयांकडे केलेल्या आहेत. एकंदरीत एक आढावा होता.
काही राजकीय चर्चा झाली, कारण महाविकास आघाडीत काँग्रेस, एनसीपी असे दोन्ही पक्ष आहेत, राजकीय परिस्थिती बदलत असते, त्या अनुषंगाने अलीकडच्या काही घटनांवर चर्चा झाली का?
यामध्ये मुख्यमंत्री महोदय म्हणून त्यांच्याकडे आमचे शिवसेनेचे मंत्री आणि त्यांच्या मतदारसंघ असेल किंबहुना त्यांचं जे काही पालकमंत्री म्हणून जी काही जबाबदारी आहे याच्यातले जे काही मतदार त्या सूचना देखील इतर कोविड सोडून इतर ज्या ज्या जे जे काही प्रकल्प असतील जे लोकांच्या हिताचे आहेत त्या बाबतीत देखील चर्चा झाली. एकंदरीत एक आढावा घेतलेला आहे.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दौऱ्याला सुरुवात केली आहे. फडणवीसांनी जळगावानंतर औरंगाबादचा दौरा केला. यावेळी त्यांनी घाटी रुग्णालयाला भेट दिली. घाटी रुग्णालयात स्टाफ आणि औषधांची कमतरता असल्याचा दावा त्यांनी केला. तसंच परस्पर विरोधानं भरलेलं सरकार लोकांच्या हिताचं नसल्याच्या वक्तव्याचा त्यांनी पुनरुच्चार केला.
काहीतरी प्रोमो त्याचा असा केला आहे की एक शरद आणि बाकी सगळे गारद. ना कोण कोण गारद आहे हेही बघावं लागेल, बाकी सगळे म्हणजे उद्धवजी पण गारद का असा देखील विचार करावा लागेल. पण काल मला एकाने मेसेज पाठवला आणि त्यात गमतीने त्यांनी असं लिहिलं होतं की दुसरी एक मुलाखत राऊत साहेबांची देखील करा आणि त्याला नाव द्या एक नारद आणि शिवसेना गारद.
कोरोना बाधित रुग्णाला एका रुग्णालयातून दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यासाठी तब्बल आठ हजार रुपये उकळण्यात आले. पुण्यातल्या या धक्कादायक घटनेप्रकरणी संबंधित कंपनीवर बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोरोना बाधित रुग्णांच्या नातेवाईकांनी संजीवनी सर्व्हिसेस या कंपनीची रुग्णवाहिका मागवली. त्या रुग्णवाहिकेनं सात किलोमीटर अंतरासाठी नऊशे रुपये घेणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तब्बल नऊ हजार रुपये उघडले. याबद्दल नातेवाईकांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रार केली. त्यानंतर आता काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. घोषणेच्या नंतर अवघ्या दोन तासात सारथीला आठ कोटी रुपये देण्यात आले. त्यामुळे सारथीवरून सुरू असलेल्या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीकडून केला जातोय. सारथी ही संस्था कधीही बंद होणार नाही असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती संभाजीराजेंना दिलंय. सारथी नियोजन खात्याच्या अखत्यारीत येणार असल्याची माहिती देखील यावेळी अजित पवार यांनी दिली.
अजित पवार हे कार्यक्षम मंत्री आहेत, ते सारथीला प्रगतीच्या दिशेनं नेतील असा विश्वास संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केलाय.
आता हे करोनाचं सावट असताना कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारच्या वतीनं मी सांगू इच्छितो की सारथी ही काही संस्था बंद केली जाणार नाही. कारण नसताना वेगवेगळ्या प्रकारच्या अफवा उठल्या जायच्या. चौदा ते पंधरा दिवसात त्यांनी पण त्यांचा काय म्हणणं आहे तो अहवाल त्याच्यामध्ये सादर करायचा. हे करत असताना सारथीला उद्याच्या उद्या आठ कोटी रुपये त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं दिले जाणार आहेत. विजय वडेट्टीवार साहेब ते पैसे त्यांच्या विभागाच्या मार्फत तिथं पाठवणार आहेत. त्याच्या
सारथी मी स्वतः एक इंडिपेंडंट बॉडी असली तरी ती माझ्या अंडर जर मी ठेवली तर खऱ्या अर्थाने जे ज्या दृष्टिकोनातून ही सारथी निर्माण झालेली आहे, जो खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचं हे जीवन स्मारक आहे, हे टिकल असा मला पूर्ण विश्वास आहे. मी पवार साहेबांना एवढं सांगू इच्छितो की ह्यांनी याच्यात जातीने लक्ष घालायला पाहिजे, कारण का अनेक सहा महिने असेच विषय असेच महिने निघून गेले आणि मराठा समाजाचा ह्याच्यावर विश्वास कमी झालेला आहे की आपल्या आमच्यासाठी काही निर्णय घेणे ह्याच्या पुढे घेतील काही नाही. म्हणून आपण कार्यक्षम मंत्री महोदय मंत्री आहात, पूर्वीसुद्धा आपण दाखवून दिलेलं आहे, ही पर्सनली तुम्ही जबाबदारी घ्या. आमचा हेतू दुसरा काही नाही, ही सारथी खऱ्या अर्थाने स्वायत्त राहायला पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा ज्येष्ठ नेते शरद पवार यांची संजय राऊत यांनी मुलाखत घेतलेली आहे आणि त्याचा नवा प्रोमो सुद्धा रिलीज झालाय. पाहूयात या प्रोमोत काय.
आम्हीच राजकारण करणार, दुसरं कोणी करणार नाही या महाराष्ट्रामध्ये.
आणि करू शकत नाही. मी येणार, मी येणार, मीच येणार ही भूमिका घेऊन जनतेला गृहीत धरायचं नसतं कधी. की एकशे पाच ही जी फिगर झाली त्या फिगरमध्ये शिवसेनेचं योगदान फार मोठं होतं.
हं. हां.
मला जे बाळासाहेब ठाकरे माहिती आहेत, बाळासाहेबांच्या समान विचारधारा, कामाची पद्धत ही भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी सुसंगत होती असं मला कधीच वाटलं नाही.
हं. हं.
एक महत्त्वाची बातमी आहे, राज्यात अकरा ते तेरा जुलैपर्यंत काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. कोकणात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्याच्या परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर आणि उस्मानाबादमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणात चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक शेखर कपूर यांनी मेलद्वारे आपला जबाब पाठवलाय. मात्र पोलीस स्टेशनमध्ये हजर राहून जबाब देण्यात यावा असं पोलिसांचं म्हणणं आहे. तर शेखर कपूर यांनी त्यांच्या जबाबात दहा वर्षापासून राणी सिनेमा पाणी सिनेमा रखडल्यानं सुशांत नैराश्यात होता असं सांगण्यात आलंय. चित्रपटातील गोराच्या भूमिकेसाठी सुशांतनं प्रचंड मेहनत घेतली. त्या भूमिकेशी तो अगदी समरस झाला. हा प्रोजेक्ट दीडशे कोटींचा होता, सात कोटी खर्चही झाले. पण चित्रपटाच्या कंटेंटबद्दल माझं आणि आदित्य चोप्रा यांचं मत वेगळं होतं. परिणामी पाणी तयार होऊ शकला नाही. या सगळ्याचा परिणाम सुशांतचं नैराश्य वाढवण्यात झाला आणि तो डिप्रेशनमध्ये गेला असं शेखर कपूर म्हणतायत. याच बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गँगस्टर विकास दुबेला घेऊन उत्तर प्रदेश पोलीस उज्जैनहून रवाना झाले, तर लखनौमध्ये विकास दुबेची पत्नी आणि मुलगा या दोघांना अटक करण्यात आली आहे. गँगस्टर विकास दुबेला गुरुवारी सकाळी पावणे दहाच्या सुमारास उज्जैनमधल्या महाकाल मंदिरातून अटक करण्यात आली. आठ पोलिसांची हत्या केल्याच्या घटनेनंतर तब्बल सात दिवसांनी त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. पण आता यावरून नवा वाद निर्माण झालाय. ही अटक आहे की शरणागती यावरून ही वाद सुरू झालाय. उत्तर प्रदेशातून कमी वेळात विकास दुबे राज्याची सीमा ओलांडून मध्य प्रदेशला कसा पोहोचला हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आठ पोलिसांची हत्या ते गँगस्टर विकास दुबेच्या अटकेपर्यंत जो जो प्रवास आहे तो का, कसा राहिला आपण जाणून घेतोय. दोन जुलैला मिकरू गावात विकास दुबेला अटक करण्यासाठी पोलीस पोहोचले. त्याच दिवशी पोलिसांना घेरून तब्बल शंभर राऊंड फायरिंग पोलिसांवर करण्यात आलं. दोन जुलैलाच आठ पोलिसांना ठार करून विकास दुबे फरार झाला. तीन जुलैला विकास दुबेच्या गँगमधल्या दोन गुंडांचा खात्मा करण्यात आला, त्यांचं एन्काउंटर करण्यात आलं. चार जुलैला विकास दुबेच्या घरावर बुलडोजर चालवला गेला. पाच जुलैला घराच्या झडतीत स्फोटकं आणि शस्त्रास्त्र जप्त करण्यात आली. विकासच्या गँगमधील शार्प शूटर कल्लूला सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्या. सहा जुलैला शार्प शूटर कल्लूच्या पत्नीसह तिघांना अटक करण्यात आली. सात जुलैला फरीदपूरच्या एका हॉटेलमध्ये विकास दुबेचं लोकेशन सापडलं. हा पहिला क्ल्यू होता. पोलीस पोहोचण्याच्या आधीच विकास दुबे तिथून पसार झाला. आठ जुलैला मात्र विकासचा निकटवर्तीय अमर दुबे चकमकीत ठार झाला. नऊ जुलैला मध्य प्रदेशच्या उज्जैनमध्ये विकास दुबेला अटक करण्यात आली, त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आणि जो पळत होता हा विकास दुबे तो अखेर बेडीत अडकला.
या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.